सूत्र 100. ईश्वरः सर्वनिर्माता नेहान्य इति निश्चयी अंतर्गलित सर्वाशः शांतः क्वापि न सज्जते. सर्व सृष्टीचा निर्माता परमेश्वरच आहे, अन्य कोणी नाही हे ज्याला उमगतं तोच शांत होतो. जड पदार्थांबद्दलच्या त्याच्या अपेक्षा नाहीशा होतात. तो कुठल्याच कशाच्याही मोहात अडकत नाही. नाथ सांगतात, ह्या जगात दुःखाचं मूळ कारण माणसाच्या मनात सतत निर्माण होणाऱ्या इच्छा हे आहे. इच्छापूर्ती झाली की काही काळापुरतं सुख मिळतं आणि इच्छा पूर्ण होत नाही असं दिसलं की दुःख होतं. आशा, अपेक्षा, आसक्ती आणि अहंकार ही मंडळी माणसाच्या मनात मुक्कामालाच आलेली दिसतात. खरं पाहता ही मंडळी पाहुणे आहेत, परंतु शरीर, मन आणि बुद्धी परस्परांच्या सहकार्यानं त्यांच्या सरबराईत आपण मालक यजमान आहोत हे विसरून जातात. सतत त्यांना हवं ते पुरवण्यासाठी झटत राहतात. प्रत्येक गोष्टीचं, घटनेचं कर्तृत्व स्वतःकडे घेत राहतात. इथेच दुःख, निराशा चोर पावलानं मनात प्रवेश करते. मात्र ह्या सृष्टीतील चराचराचा निर्माता आणि पालनकर्ता ईश्वर आहे, त्याच्याच अस्तित्वामुळे प्रत्येक गोष्ट घडत असते, ती विहितच असते. हे भान असलेला माणूस ईश्वराच्या अधीन होऊन शांतपणे जगतो. त्याच्या इच्छा, आसक्ती आणि मुख्यतः अहंकार विलय पावतो. त्यामुळे त्याची धावाधाव थांबते आणि अंतिमतः तो शांतीला प्राप्त होतो. जे मिळालं ते ईश्वरी सत्तेनं मिळालं आणि जे गमावलं तेही ईश्वरी सत्तेमुळेच गमावलं. त्यात माझ्या कर्तेपणाचा किंवा नाकर्तेपणाचा संबंध नाही याची खरी जाणीव झाली की माणूस शांत आणि समदृष्ट होतो, खऱ्या अर्थानं संतुष्ट राहतो. जड पदार्थ मिळण्या गमावण्यातील क्षणभंगुरता, त्यापासून मिळणाऱ्या सुख वा दुःखाची तात्कालिकता त्याच्या लक्षात आली की त्याबद्दल वाटणारा मोहच लय पावतो. मोहाचा लय होतो त्याच क्षणी शांतीचा उदय होतो. मोहापासून मुक्ती हीच खरी शांती, कर्तेपणाचा विलय हीच खरी मुक्ती. हे ज्याला साधतं तोच खरा समाधानी, सदानंदी.
विकार आणि अहंकाररहित होणारा माणूसच या सदानंदाच्या प्रदेशात प्रवेश करतो आणि तिथलाच रहिवासी होतो. हे अत्यंत मोलाचं सूत्र सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी इथे सांगत आहेत.